वजन कमी करण्याची समस्या ही आजकाल बऱ्याच रुग्णांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्याच्या परिस्थिती आणि कोविड पॅन्डेमिकच्या नंतर बऱ्याच लोकांमध्ये वर्क फ्रॉम होमचा पॅटर्न आपण बघत आहोत. यामुळे फिजिकल ॲक्टिव्हिटी ही कमी झालेली आहे आणि त्यामुळे ओबेसिटीचं प्रमाण हे वाढलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी बरेच पर्यायांचा अवलंब आपल्याला करावा लागत आहे. तर त्यामध्ये वजन कमी करण्याकरिता काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. सर्वप्रथम आहे की आहारामध्ये नियमितपणा करणं असणं आवश्यक आहे. संतुलित आणि पोषक आहार घेणं आवश्यक आहे. शुगर आणि प्रोसेस फूडचा वापर हा अवॉइड केला पाहिजे. फायबर डाएट हे आहारामध्ये असणं आवश्यक आहे. पाण्याचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात असणं गरजेचं आहे की त्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स हे बाहेर पडतील आणि वजन कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर थोड्या थोड्या वेळाने जेवण करणं आवश्यक आहे की जेणेकरून तुमची भूक ही मंदावेल आणि त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होऊन वजन कमी करण्यास मदत होऊ शकते. त्यानंतर आपण हे आहाराविषयी झाला. आता एक्सरसाइज करणं काय काय आवश्यक आहे यामध्ये एक्सरसाइज करत असताना बघितलं तर आपण बरेच लोक हे आउटडोअर एक्सरसाइज करतात, त्यामध्ये रनिंग, स्विमिंग आणि सायकलिंग हे एक्सरसाइज आहे. त्यानंतर बरेच लोक हे जिममध्ये जाऊन कार्डिओ ट्रेनिंग घेतात आणि वेट ट्रेनिंग घेऊन सुद्धा वजन कमी करतात आणि योगा ट्रेनिंग घेऊन सुद्धा वजन कमी करण्याचा प्रयत्न हा केला जातो. तर यानंतर आपण बघूया की लाईफस्टाईल मॉडिफिकेशन पण काही करणं गरजेचं आहे. त्यामध्ये नियमित झोप घेणं आवश्यक आहे, ताणतणाव कमी करणं आवश्यक आहे आणि व्यसनांपासून दूर राहणं हे सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं ठरू शकतं. हे सर्व पर्याय करून देखील सुद्धा जर वजन तुमचं कमी होत नसेल तर तुम्हाला वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक आहे. अशा परिस्थितीमध्ये सल्ला घेतला तर ते तुम्हाला अतिशय योग्य ठरू शकतं. त्यानंतर बरेच लोक हे आजकाल टमीवरील फॅट कमी करण्याकरता लायपोसक्शन सर्जरी करत असताना आपण बघत आहोत. यामध्ये सर्जरी करत असताना सर्जन्स हे <clears throat> लायपोसक्शन सर्जरी केल्यानंतर होणाऱ्या कॉम्प्लिकेशनची कल्पना हे त्या रुग्णाला देत असतात. तर त्यामध्ये काही कॉम्प्लिकेशनचा समावेश झालेला आपल्याला बघायला मिळतो, ते खालीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये इन्फेक्शनचे चान्सेस राहू शकतात, पोस्ट किंवा प्री सर्जरी ब्लिडिंग होऊ शकते, थ्रोम्बोएम्बोलिझम होण्याचे चान्सेस असतात, त्यानंतर ॲनेस्थेसियाची रिस्क यामध्ये आपल्याला बघायला मिळते, त्यानंतर स स्किन स्कार डेव्हलप होतात, त्यानंतर फ्लुइड इम्बॅलन्स होण्याची सुद्धा शक्यता असते. अशा प्रकारचे काही कॉम्प्लिकेशनचा समावेश हा आपल्याला लायपोसक्शन सर्जरी च्या दरम्यान हा काही काही रुग्णांमध्ये बघायला मिळतो. धन्यवाद.